Hello everyone, good morning. आज आहे Sunday, मला ऑफिसला सुट्टी आहे आणि वातावरण पण बघा किती सु मस्त झालं आहे. सकाळचे वाजलेत सात आणि सूर्य पण दिसत नव्हता खरं तरी, समोर खूप मोठी बिल्डिंग असल्यामुळे तो लपून गेला आहे. आणि ही बघा, ही आहे माझी गॅलरी, जी की कबुतरांनी खूप जास्त घाण केली आहे. रोज सर काय मला ऑफिसच्या रुटीनमुळे गॅलरी धुवायला जमत नाही, तर मी मी दोन दोन दिवसांनी धुत असते किंवा जेव्हा जेव्हा मला सुट्टी मिळेल ना तेव्हा धुत असते. कबुतरांसाठी मला काय उपाय असेल तर नक्की सांगा, जेणेकरून ते गॅलरीमध्ये येऊन घाण करणार नाहीत. त्यांना घालवण्यासाठी काही उपाय असेल तर सांगा. खूप वैताग दिला आहे मला या कबुतरांनी. इथे ना झाडताना खूप धूळ उडत होती. नंतर माझ्या लक्षात आलं की मी स्टोल बांधायला हवा होता. त्यानंतर लगेचच सकाळी पाणी पण आलं होतं आणि ना पाण्याचं पण इथे रुटीन लावलं आहे. सकाळी पण येतं आणि संध्याकाळी येतं, एक दोन तीन तासच असतं. मग म्हटलं चला मस्तपैकी मग गॅलरी धुवून घेऊयात. इथे काळे डाग झालेत पावसामुळे, शेवाळ वगैरे झालं होतं तेव्हा, तर ते काही जातच नाहीत. पण बाकीचे जे डाग होते कबुतरांचे वगैरे, तर मग ते मी घालवून टाकले चांगले मस्त दोन दोन वाजला पाणी घेऊन. आणि कसं गॅलरी वगैरे धुवायला जास्त पाणी लागतं आणि ऑफिसच्या रुटीनमुळे काही धुवायला मिळत नाही. सो आठवड्यातून एकदा सुट्टी असेल तर मग मी ती धुते. तर आज सुट्टी आहे तर म्हटलं चला धुवून घेऊया. आणि सकाळ सकाळी पाणी पण आलं होतं, सो गॅलरी धुतली. गॅलरी धुतल्यावर बघा किती छान वाटतं आहे. आणि एक दोन दिवसच गॅलरी धुतल्यावर अशी राहते, त्याच्यानंतर परत कबुतरं घाण करतात. त्यानंतर आले किचन ओट्याकडे. किचन ओटा आणि शेगडी दोन्ही पण ना मी रोज धुत असते, पण कानाकोपऱ्यातनं धुवायला जमत नाही, म्हणजे वेळच पुरत नाही तेवढा. सकाळ सकाळ पाणी आलेलं असतं खरं, पण एक साडेनऊचं टायमिंग आहे माझ्या ऑफिसचं. सो मग मी इथे किचन ओटा आणि शेगडीसुद्धा कानाकोपऱ्यांनी सगळी अशी धुवून घेतली आहे, सगळं पुसून. त्यानंतर जे पाणी आलं होतं ते थोडंसं दोन पातेल्यांमध्ये इथे मी भरून ठेवलं आहे, भांडी वगैरे घासून. म्हणजे कसं दिवसभर आम्ही काही ना काहीतरी खात असतो, चहा वगैरे, तर मग त्याच्यासाठी ते धु ती भांडी धुण्यासाठी थोडं थोडं पाणी तर पाहिजेत हात वगैरे धुण्यासाठी. तर बघा इथे किती मस्त किचन ओटा शेगडी असं धुवून झालं आहे माझं. जी चार भांडी राहिली होती तीसुद्धा धुवून घेतली आणि भिंती पण थोड्याशा मी त्या घासणीनेच घासून घेतल्या, पण तेल उडाल्यामुळे ना ते चिकटून बसलं, थोडं थोडंच निघालं, पण खूप मस्त आणि स्वच्छ वाटते. आणि त्याच्यानंतर खूप थकवा आला होता, मग म्हटलं चहा घेऊया. खरं तर माझ्या दिवसाची सुरुवात चहाने होत असते, काहीतरी बदाम वगैरे खाते आणि त्याच्यानंतर चहा घेत असते. पण आजची सुरुवात एक एक वेगळीच होती. साफसफाईने सुरुवात केली आहे मी आज दिवसाची सुरुवात.
सुट्टी आहे म्हणून. आणि खरंच असंच असतं, एक जर बाई, एक जर स्त्री जर हाऊसवाईफ पण असेल आणि जर ती वर्किंग पण असेल ना, ऑफिस वर्किंग, तर मग तिला ना घरा घरचं पण बघायला लागतं, बाहेरचं पण बघायला लागतं. जरी ती ऑफिसला जात असेल ना तरी ती कर्तव्याला चुकत नाही. तिचं कर्तव्य नेहमी पार पाडत असते आणि तिला कधी आरामच मिळत नसतो. ऑफिसला जाते पण रोजच्या रुटीनमध्ये घरी घरी घरचं पण आवर आवरत असते थोडं काही ना काहीतरी. आणि सुट्टी आली की एकदम आनंद होतो, पण ते उशिरापर्यंत झोपून राहणं ते तसलं काही तिच्या नशिबातच नसतं. शेवटी सकाळी उठून सगळं तिला आवरावंच लागतं. त्याचप्रमाणे इथे माझ्या दिवसाची सुरुवात साफसफाईने झाली. साफसफाई झाल्यानंतर आता मी घेते मस्तपैकी चहा. तर बघा, नंतर मग मी पटकन आंघोळ केली, इथे मस्त आवरले, कारण केस धुवायचे होते, केसांमध्ये खूप धूळ उडाली होती. पण इथे सुद्धा माझी कामं काही संपली नव्हती. आंघोळ तर झाली होती, पण ना मला कपडे वाळत घालायचे होते आणि कबुतरं येतात, सो कपड्यांकडे थोडंसं लक्ष द्यावं लागतं, नाहीतर मग धुतलेला कपडे धुतले असतील ना तर त्याच्यावर सगळं पाणी जातं, त्यांनी जर परत कपड्यांवर घाण केली तर. पण म्हटलं आधी कपडे वाळत घालूया, ऊन आहे तेवढ्यापर्यंत, आणि म्हणजे लक्ष पण राहतं. दुपारी झोपलं की काही लक्ष नसतं, सो कबुतरं येतात. म्हणून आधी मस्त असं कपडे वाळत घातले आणि थोडंसं ऊन ला घेतलं केसांना वगैरे, कारण के केस पण माझे ओले होते. कपडे वाळत घालून झाल्यानंतर मला अजून नाश्ता बनवायचा होता. इथे मी नाश्त्यामध्ये उपीट बनवलं आहे आणि मग नाश्ता केला मस्त. दुपारचं जेवण वगैरे झालं आणि मी जे झोपले होते ना डायरेक्ट संध्याकाळी.
एव्हरीवन, तर दुपारी ना जेवून सगळं मी मस्त अशी झोपले होते. आता पाच वाजले जस्ट. म्हटलं फ्रेश होऊया थोडंसं. चहा घेते. चहा घेऊन झाल्यानंतर थोडंसं फ्रेश वाटेल. आणि आज मी बनवणार आहे ढोकळा. तर तो कसा बनवणार आहे त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. ॲक्च्युली बाहेर तर आपण काही ना काहीतरी खातच असतो, म्हणजे ढोकळा, कचोरी, परत वडापाव, समोसा वगैरे. पण पण घरी बनवून जी खायची मजा असते ना ती मजा कुठेच नसते. सो म्हटलं आता आज ढोकळा बनवेन. आणि काय होतं की रात्री नऊ वाजता ना वापराचं पाणी येतं. जसं सकाळी आलं होतं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, सकाळी आलं होतं ना तसंच रात्री नऊ वाजता येतं. सो रोज तर काय मला उशीर होतंच, पण म्हटलं की आज लवकर आवरून झोपायचं, कारण उद्या आहे ऑफिस आणि आज Sunday आहे. तर आज सात आठ वाजेपर्यंत सगळं स्वयंपाक वगैरे आवरणार आहे. सो आता चहा घेते मस्तपैकी. कंटिन्यू करा व्हिडिओ. ठेवलेला येते, थोडंसं आलं घालते याच्यामध्ये, म्हणजे एकदम असं एनर्जी येते मला.
मी ठेचून घेतलेलं आलं वापरते Mostly, म्हणजे चहा एकदम मस्तच होऊन जातो.
चहा घेतला आणि इथे गॅलरीत आले. थोडंसं गॅलरी धुतल्यामुळे किती मस्त आणि स्वच्छ वाटत होती आणि विचार करत होते की या गॅलरीमध्ये एवढी मोठी जागा आहे तर थोडीशी झाडं वगैरे पण लावूया. तर तो पण विचार करते कारण मला झाडं लावायला पण खूप आवडतं. त्यानंतर घरात आले आणि घेतला आहे मी ढोकळा बनवायला. इथे मी बेसनचं पीठ घेतलं आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. इथे मला जास्त पाहिजे होतं म्हणून मी जास्त पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा, म्हणजे माझ्याकडे जो चमचा आहे ती हळद टाकली आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे आणि ते छान असं हलवून घेतलं आहे, मिक्स केलं आहे. आणि त्यानंतर मी इनो टाकलं आहे एक पुडी. तुम्ही त्याच्यामध्ये सोडा वगैरे टाकू शकता. मी नेहमी म्हणजे पहिल्यापासूनच इनो टाकते. इनो टाकल्यामुळे सुद्धा फ्लफी टेक्स्चर येतं याला. तर बघा किती छान झालं आहे. हे थोडंसं मी सेट व्हायला ठेवून देणार आहे. बघा एक पाच दहा मिनटानंतर अजूनच एक फ्लफी टेक्स्चर येतं ह्याला. तर हे मी एका डब्यामध्ये घेऊन स्टीम करत ठेवणार आहे जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं. त्याच्यानंतर उघडून बघणार आहे. आणि चेक कसं करायचं तर सुरी घ्यायची आणि त्याच्यामध्ये खुपसून बघायचं. ते जर चिकटत असेल ना तर मग ढोकळा झालेला नाही आहे. जर चिकटत नसेल तर तुमचा ढोकळा व्यवस्थित झालेला आहे. आणि मी सुद्धा चेक करून बघितलं आहे बघा. आणि थोडंसं त्याला कट केलं ना की इझिली तो डब्यातनं बाहेर आलेला आहे बघा. त्याच्यानंतर मी इथे सिरप तयार केलं. त्याच्यामध्ये मोहरी, मिरची आणि साखर टाकली आणि थोडंसं मीठ टाकून आणि पाणी टाकलं आहे. साखर टाकल्यामुळे थोडंसं एक स्वीटनेस येतो ढोकळ्याला, तो मला खूप आवडतो. ते मी ह्याच्यावर टाकून दिलं. त्याच्यानंतर कोथिंबीर थोडीशी त्याच्यावर गार्निश करायची, गार्निशसाठी टाकायची. झाला आपला ढोकळा तयार. तर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर आम्ही ढोकळा खाऊन घेतला, थोडंसं संध्याकाळचा नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मग मी संध्याकाळचं डायरेक्ट जेवणच बनवलं. त्याच्यामध्ये होती भाकरी, भाजी, भाकरी होती तांदळाची आणि भाजी होती मेथीची, ती बनवली होती. आणि दोघांना पण खूप भूक लागली होती, सो दोघांनी जेवण पण केलं रात्रीचं. आणि परत मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नऊ वाजता पाणी आलं होतं, सो परत एकदा मी भांडी वगैरे ओटा शेगडी केलं. बघा ना, खरंच सकाळची सुरुवात पण त्यानेच झाली आज, सुट्टी असली तरी पण, आणि शेवट पण किचन ओटा शेगडी आणि एवढी सगळी भांडी जेवढी घासली होती सकाळी तेवढीच घासून परत शेवट झालेला आहे. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. असंच सपोर्ट करा. आणि खरंच स्त्रीचं आयुष्य काही सोपं नसतं, तिला दोन्ही सांभाळावं लागतं, जरी ती घरात असेल बाहेर असेल तरी पण. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.